इंस्टाग्रामवर मुलाच्या नावाने फेक अकाउंट बनवून मैत्रिणीची चेष्टा करणं एका तरुणीला चांगलंच महागात पडले आहे. कारण तिच्या या चेष्टेमुळे संबंधित मैत्रिणीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. यामुळे सोशल मीडियावरून सुरू असलेल्या खेळात एकाचा जीव गेला आहे. साताऱ्यात ही घटना घडली आहे. एका मुलीने मनीष नावानं इंस्टाग्रामवर फेक अकाउंट तयार केलं आणि या अकाउंटवरून आपल्या मैत्रिणीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केल्यानंतर त्या दोघांमध्ये संवाद सुरू झाला. यानंतर फसवली गेलेली तरुणी इन्स्टावर मैत्री झालेल्या या खोट्या मनीष नावाच्या प्रेमातच पडली. यावेळी ती वारंवार मनीषला भेटण्याचा आग्रह करत होती. पण यामुळे मनीषचं अकाउंट चालवणारी तिची मैत्रीण गोंधळली आणि हा खेळ थांबवण्यासाठी आणि यापासून कायमची सुटका करून घेण्यासाठी आणखी एक फेक अकाउंट सुरू केलं आणि त्यावरून मनीष मरण पावल्याचं तिला सांगितलं. तसंच रुग्णालयातील खोटे फोटोही तिला दाखवले. यामुळे धक्का बसलेल्या या 24 वर्षीय तरुणीने नैराश्येतून गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवलं. या प्रकरणी चौकशी सुरू असताना हे लक्षात आलं की मुलाच्या नावाचं जे युजरनेम होतं आणि इतरही काही 4-5 युजरनेम होते ते एकाच व्यक्तीकडून वापरले जात होते. विशेष म्हणजे आत्महत्या केलेल्या तरुणीच्या मैत्रिणीकडूनच ही सर्व युजरनेम वापरली जात होती. अशा प्रकारे मुलाच्या नावाने या मुलीने आपल्या मैत्रिणीला फसवलं. एक प्रकारे तिला इमोशनली ब्लॅकमेल केलं. यामुळे संबंधित तरुणी डिप्रेशनमध्ये गेली आणि तिनं हे गंभीर पाऊल उचललं. यामुळे यामध्ये एक जीव गेला आहे.